दुपारचं जेवण बनत आहे आणि त्यासाठी पूजा अंडे फोडतीये. हे काय बुर्जी?
Oh शिट.
अरे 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 अरे, परत पडलं. मशरूम कशाला मागवले ते बनवायचं तर?
संध्याकाळी.
मशरूमची बुर्जी. इथं वेगळंच चालू आहे काहीतरी, इथे सिरियसली काहीतरी वेगळं चालू आहे. भाव्या काय खेळते बेटा ते? काय खेळते काय खेळते मला ते? मी पिणार होतो ताक, पूजाने थोडंसं पिलं, ठेवलंय तर ते बघा कोण संपवत आहे. गोगी मम्माला पिऊ दे. भाव्या प्लेट मध्ये खात होतो मी, थोडीशी चपाती राहिली, थोडीशी भुर्जी बाकी आहे.
किसी लड़के से पूछो कैसे लगती मैं लेटे
दे घास दे बेटा, एक घास, एक घास, एक एक एक. फायनली भाव्याचं डायपर पण आलं आणि जस्ट तीन दिवस लागले ऑर्डर केल्यापासून यायला.
अभी आप भागोगे, अभी आप दो मिनट के अंदर भागोगे, यहाँ पे अभी आप फंस सब भूल जाओ, मतलब you don't
हे वन फिफ्टी टू डायपर्स आहे. एकदाच मंथली पॅकेज येतो, म्हणजे महिना किंवा पंचवीस दिवस तरी जातात आरामात. ॲक्च्युली ह्याची प्राईस आपण फर्स्ट क्रायवरती बघितली तर वन टू थ्री फोर एक हजार दोनशे चौतीस रुपयाची आहे, पण जी एस टी वगैरे सगळं ॲड होऊन एक हजार तीनशे पस्तीस रुपयेपर्यंत हे जातं. हेच परवडतं. आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्याला कमेंटमध्ये सजेस्ट केलं होतं प्रियंका ताईंनी, जे साईडच्याच कॉलनीमध्ये म्हणजे साईडच्याच बिल्डिंगमध्ये राहतात, तर ह्यानी ना तर भाव्याला डा रॅशेस होतात ना तर काही लिकेज होतं. बेस्ट टू यूज बेबी हगचा डायपर. पूजाला अजिबात राहवत नाही, काही पार्सल आलं तर स्वतःचे का असे ना स्वतःचे ठीक आहे, बट आता हे डायपर पण आलेत किंवा माझं पण काही ऑर्डर येतं ना, ही लगेच कैची घेऊन मोकळी होते फाडायला. हिला लय आवडतं अनबॉक्सिंग करायला, है ना पूजा?
ये लो भाव्या आपका खजिना.
हे सेव्हन्टी सिक्स आणि हे सेव्हन्टी सेव्हन्टी सिक्स सेव्हन्टी सिक्सचे असे दोन पॅकेट म्हणजेच वन फिफ्टी टू. आणि आता तो जो खेळण्याचा बॉक्स आहे भाव्याचा तो काढून टाकायचा आहे आणि ते सगळे खेळणे आहेत, कारण की तो तिने आतमध्ये बसून बसून पडून पडून सगळा तोडून टाकलाय. हा ट्रान्सफर पटपट. त्याच्यात ना छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, म्हणजे काही ऑर्नामेंट्स किंवा जे काही हिला आवडतं खेळण्याच्या गोष्टी, दुसऱ्या पण घरातल्या काही भेटल्या, माझा चार्जर असू द्या किंवा टीव्ही टीव्हीचा रिमोट असू द्या, यात लपून ठेवते. मग घरात काही भेटतच नसेल पडलेलं तर मग समजून जायचं की ह्याच्यामध्ये. पूजा असं किती वेळा भेटलं तुला काय काय बॉक्समध्ये?
खूप वेळा, खूप वेळा.
आता पण तुम्ही बघितलं असेल पूजाची ती बांगडी हातात घालायची पूजा, ती ह्याच्या आतमध्ये तिने लपवून ठेवलेली. लपून नसेल ठेवत, त्यात जमा करून ठेवत असेल. त्यात काय मारे कपडे ठेवायचे? पूजा मार्केटला हे काय, काय आणलं तू हे?
हे काय अरे कसं यायचं माणसाने?
हा तसंच जसं बसवून घेतलं ना पाठी लागून लागून लवकर बसव. आता हे काय पूजा, तुला घरातली जागा कमी करायची म्हणजे सामान हलकं करायचं तर तू हे आणलं अजून त्याच्यात, ह्यानी काय होणार आहे?
हो हर्ष, टेबल तुटलाय, टेबल तुटलाय, मला कपडे वाळत घालायला हे होतं.
ओ अच्छा, तर मग छान आहे पूजा, वाव. अच्छा मी वडापाव सांगितलेला आणि वडापाव आहे.
हे का हातात
Thank you so much, I am happy. त्याची गरज होती मला वाटत नाही.
कपडे वाळत घालायला लागतात ना.
अरे मग त्यासाठी खुर्ची आहे, स्टूल पण आहे ना.
वाटतं प्रत्येक टायमाला स्टूल तो तुटलाय, त्याच्यावरून एकदा उभं राहिलं का पडेल.
हम्म. हा मी बघ जसं आता चहा पण झाला, लकीली तू आणला वडापाव थोडा, आणि भाव्याचं जेवण पण रेडी आहे.
गरम गरम आहे,
अरे तूप संपलंय
वरती आहे ना डब्यात आहे तू.
पुढे. अच्छा आहे ना, मला वाटलं संपलं. तर जस्ट एक शॉर्ट इन्फो फ्रेंड, हे बघा असं काही जेवण तयार होतं. आपल्याला येतात कमेंट्स की जेवण कसं आहे, हे असं काही तयार होतं झाल्यानंतर ती पावडर ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकून थोड्या वेळ उकळवल्यावरती आपण पिंक सॉल्ट टाकतो ह्याच्यामध्ये थोडंसं टेस्टसाठी, आणि त्याच्यानंतर तूप टाकतो. तर आता तूप टाकून झालं, बघा तूप संपलं आहे. प्रॉपर हे सगळं मिक्स करून थोड्या वेळाला थंड व्हायला ठेवायचं. मग ते अजून जरा स्टिफ होऊन जातं, म्हणजे अजून जरा ह्याच्यातलं पाण्याचा जो प्रमाण आहे ते कमी होऊन जातं वाफेतून.
काय देव
तर मग एकदम अजून थोडंसं घट्ट होऊन जाईल छान छान. मग त्यानंतरला भाव्या खाणार पोटभर. त्याच्या तोंडावरती आता दिसत असेल रेड रेड थस, पूर्ण सर्दीने तिला हे झाले. ती अंगावरती रात्रीची चादर पण घेऊन नाही झोपत, टाकलेली चादर काढून टाकते ना पूजा. फक्त मी छोटासा बाईट देत होतो आणि पूर्ण बाकी राहिलेलं सगळं घेऊन टाकलं. भाव्या दे बेटा, तुझ्यासाठी चांगलं नाही बेटा एवढं, पण थोडंसं खा, थोडंसं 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 खा ना बेटा यार, तू
पावर वाइज बना रहा अपन चालीस से कम हूँ, बराबर। तो आप अगर एक साइड हो तो उसको प्रेशर नहीं आएगा।
पूर्ण तर खाणार नाही ती, बट ठीक आहे.
हम दोनों में ऐसा है कि मैं फिजिकली इससे वीक हूँ, बट अगर
पैसे भेटले तर गल्ल्यामध्ये टाकायचं, म्हणजे ती तोंडात वगैरे टाकणार नाही आणि ती प्रॉपर ह्याच्यात टाकत राहील गल्ल्यामध्ये.
हंसी
आज जेवणात पूजानी बनवले मशरूम आणि मटरची भाजी, बुर्जी, चपात्या, बॉईल अंडे.
हात भरला नसेल तर हात भरला नसतील तर चड्डी घाल.
मी <laughs> कुणाला?
हा भाव्याला
अच्छा भाव्याला. मला वाटलं मला बोलते की काय. लपली मम्मा, शोधा मम्माला.
क्लॅरिटी चाहिए. मैं ये वीडियो अगर तेरे को है तो फिर देख ले तू.
वाजल्या रात्रीचा एक आणि थोडीशी घरात लपाछुपी चालू आहे. पूजा जाऊन लपली बाथरूम मध्ये, भाव्या तिला शोधतेय. आला मम्मा कुठे गेली मम्मा?
चला बाहेर, बस झालं, चला लाईट बंद करा. चला बाहेर चला लवकर, लय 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 टाइम केला.
ए, चटका लागेल ना.
झोपून घेऊ थोड्या वेळात, तोपर्यंत थोडीशी भाव्यासोबत मस्ती करतो, भाव्याला झोपून टाकतो. तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. काही कम काही बोलायचं असेल तर नक्की कमेंट करून कळवा. Thank you so much for watching friends, take care, bye bye. Bye करा, टाटा टाटा.